आम्ही आज निघालोय marinedrive येथे एअर शो बघण्यासाठी. लिफ्टमध्ये आली ना, खूप खुश होती ती. भरपूर गर्दी आणि सोडत नाही आहेत. सांगतात आहे की सर्वांना की गिरगाव चौपाटीला जा म्हणून. बघू शकता पॅराशूट बघा, मस्त, एक नंबर, एक नंबर. बघा इथे बघा. Oh my God! Oh my God! Oh! Thank you sir, धन्यवाद sir. Thank you. Okay बेटा, सी you. सबसे जंग मालेली. Thank you, thank you, thank you so much. नमस्कार, कशा सगळे मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपला सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालोय marinedrive येथे एअर शो बघण्यासाठी, कारण आज लास्ट दिवस आहे. 11 तारखेपासून सुरुवात झाली, 11 तारीख, 12, 13 आणि आज 14. तर आज आम्ही ठरवलं की आज नक्की जायचं आणि तो अनुभव घ्यायचा, कारण की खूप वर्षापूर्वी मी आणि तृप्ती आम्ही दोघांनी पाहिलेलं आहे. तर आम्ही विचार केला की परीलाही घेऊन जाऊ, परीला आणि ऋण्वी ह्या दोघींनाही घेऊन जाऊ आणि तो अनुभव प्रत्यक्षात तिकडे बघायला मिळेल. 10:30 वाजले आहेत आणि 12 ते 1 असा शो असणार 1 तासाचा. तर आम्ही इथून निघणार आहे टॅक्सीनंतर ग्रँट रोड स्टेशन आणि नंतर ट्रेनने चर्चगेट स्टेशन. आणि तिथं मला वाटतं काहीतरी 3 तास गाडी अलाउड नाही तिकडे. तर आमचा प्लान होता स्कूटीने यायचा, पण मुलं पुण्यामध्ये अडकलं तर <laughs> पुन्हा रिटर्न येऊन परत पार्किंग मिळेल नाही मिळेल हे. तर आम्ही विचार केला आपण ट्रेनने जाऊ, ते सोयीस्कर होईल आमच्या सर्वांसाठी. ट्रेनने चर्चगेटला उतरत तिथून थोडंसं चालायचं, मला वाटतं 5 ते 10 मिनटं चालायचं आहे मरीन ड्राईव्हसाठी आणि तिथं पोहोचू. आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर पहिला आधी सबस्क्राईब करा. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा, ऋन्वी पण तयारी झाली आहे, हिला पण घेऊन जाणार.
हो, परीची आणि ऋणूची पण तयारी झालेली आहे. तृप्ती पण आता थोड्याच वेळात येईल आणि आम्ही आता लवकर लवकर निघायचा प्रयत्न करणार, कारण की आम्हाला तिथे 11:30च्या आत आम्हाला तिथे कसेही पोहोचायचं आहे.
आणि
तृप्तीची पण तयारी झालेली आहे. तृप्ती, ऋण्वी आणि परी आणि माझी, ते सर्वांची तयारी झालेली आहे. आणि आता बघा वाजले किती, 10 ते 15 मिनटं पुढे आहे घड्याळ आमचं. मला वाटतं काहीतरी 10:40 झालेले आहेत. तर आम्ही आता लवकरात लवकर निघू, कारण की आम्हाला तिथं लवकरात लवकर पोहोचायचं आहे.
फुल जा उघडली माझ्याने.
खूप ऋण्वी खुश आहे. लिफ्टमध्ये आली ना, खूप खुश होते ती.
नाचते दिये.
तिला समजतं की कुठेतरी
त्या समजतं लिफ्ट मध्ये आल्यामध्ये जायचं कुठे ना कुठे.
बाहेर जायचं आहे.
A few moments later.
टॅक्सीमध्ये बसलो. टॅक्सी फायनली भेटली, कारण टॅक्सी लवकर मिळत नाही आम्हाला. आणि आता बघा ऋण्वी आणि पाठीमागे परी आणि तृप्ती.
ओम छुचुक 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 छुचुक. टाटा करा प्लेनला, प्लेनला टाटा करा.
प्लेनमध्ये पण बसलो आम्ही. ए ऋण्वी खुश आहे.
A few moments later.
भरपूर गर्दी आहे आणि सोडत नाही आहेत. सांगतात आहे की सर्वांना की गिरगाव चौपाटीला जा म्हणून.
A few moments later.
Actually Churchgate स्टेशनला आम्ही गेलो होतो, तिकडे पास शिवाय सोडत नव्हते, म्हणून आम्ही आता गिरगावचौपाटीला आलो. तिथं पास नाही आहे, तिथं फ्री आहे, म्हणजे कोणी येऊ शकतं तिकडे. आणि जस्ट आता चौपाटीला पोहोचलेलो आहे. हे बघा गिरगावचौपाटी. आणि रोनी वैतागले, खूप ऊन आहे इकडे. अनाउन्समेंट पण झालेली आहे. थोड्याच वेळात आता एअर शो चालू होईल. आणि गर्दी बघा, खूप ऊन आहे. पॅराशूट आहे. हो, बघू शकता पॅराशूट बघा, मस्त, एक नंबर, एक नंबर. <laughs> पण लँडिंग झालेलं आहे तिकडे, खूप छान आहे. बघा अजून एक बघा, अजून एक बघा. ओ हो, खूप मस्त. हा बघा अजून एक लँडिंग होते पॅराशूट आहे बघा, खूप मस्त, एक नंबर. परी खुश आहे ना? अरे वा,
ते बघ, ते बघ, ते बघ तिकडे, ते बघ, ते बघ, ते बघ. हे बघ, उतरतंय, ते बघ. परी, हे बघ.
बघा इथे बघा, बघा मस्त,
त्या साईडला बघ, तिथे जागा नाही. हा, ते बघ, परत आहे.
खूप मस्त. बघू शकता तीन जण आहेत आणि तिरंगा बनवलेला आहे, खूप छान.
हा, हे बघ, तिघ जण आलेत ना, ते प्लॅनिंग इथे.
हे बघा, आणि प्रत्यक्षात आम्हाला अनुभवता आलेला आहे.
हा, मग आम्हाला इथे जवळच आहे.
बघा तिरंगा आणि तीन जण आहेत. वाव, सुपर, मस्त. Oh my God! Oh my God! Oh! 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 Superb, sir! Superb, superb, superb! Thank you.
वो करेंगे, वो करेंगे, प्लीज.
चला साईडला चला.
मस्त. जय जय. हा, मग थांब होते तर त्यांना बरे पुढे. हो हो, प्रत्यक्षात एअरफोर्सचे हात मिळवलाय, आमच्याकडे येत आहेत, बघू शकता. प्राऊड फिलिंग आहे, कारण की खूप गर्वही आहे. प्रत्यक्ष त्यांना समोर आणि शेक हँड करता येणार आहे, बघू शकता. सगळे इथं पण हात मिळवा. Thank you sir, thank you sir, धन्यवाद सर.
Very proud. We are very proud. Thank you. Thank you. Proud to be in India. Thank you so much, sir. Thank you, thank you. Thank you. Say thank you.
Thank you so much Pari.
परिसा हाय कर, हाय कर.
Thank you sir. Runvi, Runvi मस्त ना, छान ना? Thank you sir. जय जय Pari.
ते बघ, ते बघ, हेलिकॉप्टर तिथे फिरताय. तू बाय कर, बाय कर, टाटा कर, टाटा, बाय. परी बाय कर, बाय कर, bye.
Thank you sir. Sir thank you sir, thank you sir.
A few moments later.
Air show आता जस्ट संपलेला आणि सर्वजण घरी जात आहेत आणि तृप्ती, रुनवी आणि परिता बसल्यात. रुनवी खूप उन्हात तापली आहे आणि रुनवी बघू शकता वैतागले, खूप वैतागले.
त्यांकडे जातो.
हां, फायनली आम्ही आता निघालेलो आहे. एअर शो संपूर्ण आम्ही बघितला, खूप मजा आली. थोडासा त्रास झाला, म्हणजे आम्ही चर्चगेट स्टेशनला पोहोचलो, तिथून मग बाहेर पडलो, मग ते बॅरिगेट लावून पोलीस लोक सोडतच नव्हते, पूर्ण त्यांनी बंद केलं होतं तिथून जायचा मार्ग. तिथून रिक्वेस्ट केली पण सोडला ना आम्हाला. मग तिथून आम्ही निघालो, चर्चगेट स्टेशनला आलो, पुन्हा ट्रेन पकडली, चर्नी रोडला. तिकडे सांगितलं की चौपाटीला तुम्ही जाऊ शकता, तिथं पास वगैरे नाही. मग तिथं चौपाटीला आलो आणि पोचल्यानंतर आम्हाला पूर्ण शो बघायला मिळाला नाही. एवढा हॅप्पी मुमेंट आमच्यासाठी होता तो. वायुसेनेच्या जवानांनी ऋन्वीला घेऊन सोबत फोटो काढला.
सेल्फी काढली, खूप छान वाटलं आम्हाला.
खूप म्हणजे हॅप्पी मुमेंट. आम्ही हा क्षण आम्ही विसरणार नाही. आम्ही थोडासा आम्हाला त्रास झाला, पण हा क्षण तो नक्कीच आमच्या आठवणीत राहील. त्यांच्यासोबत आम्ही सेल्फी काढली, परीनेही सेल्फी काढली, ती तिथं जाऊन सेल्फी काढली.
मी पण सेल्फी काढली त्यांच्यासोबत.
ऋन्वीला घेतलं ना, तो आमच्यासाठी खूप मोठा हॅप्पी मुमेंट होता. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी पहिला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा.
भेटू पुन्हा. बाय.
बाय.